काठीचा आधार घ्यावा लागतो.
थोडं.
काय वाटतंय आता?
दुखायचं कमी आलं पण मुंग्या बी जरा कमी आल्या.
किती कमी आलं मुंग्या?
बरेचच कमी आलं.
तरी
तरी सत्तर टक्के.
सत्तर टक्के.
होय.
आणि दुखायचं किती कमी वाटते
दुखायचं काहीच दुखत नाही.
शंभर टक्के?
होय शंभर टक्के.
किती वेळ आहे आपल्याकडे? माझ्याकडे किती वेळ आहे?
दहा पंधरा मिनटं.
पंधराच मिनिट झाले फक्त. काय त्रास होत होता?
पाठी दुखत होतं कंटिन्यू पायाला मुंग्या येत होत्या.
हं. कधीपासून त्रास आहे?
दोन तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले.
हां तीन वर्ष झाले.
आता माझ्याकडे किती वेळ आहे?
आता ही चौथी वेळ आहे.
चौथी वेळ आहे.
हां चौथी.
चौथ्या वेळेत किती बदल वाटतो?
हा एक ऐंशी टक्के फरक वाटतो.
ऐंशी टक्के. म्हणजे तीन वेळामध्येच हा फरक आहे.
हा फरक आहे.
नाव काय तुमचं?
रूपचंद ज्ञानदेव हनमने पुणे.
गाव? पुण्यावरून आलात. पुण्याला कुठं राहता?
पुण्याला केशवनगर मुंढवा.
मुंढवा. बरं बरं बरं. माझ्याकडे किती वेळ आहे आजची?
अं, आपल्याकडे यायची आजची तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ आहे. म्हणजे दोन वेळा झाल्या कालच्या ना.
कालच्या दोन वेळ झाला आत्ताची तिसरी वेळ.
किती फरक वाटतो तुम्हाला आता?
अं, फरक तसं सत्तर टक्क्याच्या आसपास पाठीला पडला आणि तीस चाळीस टक्के ख- खवट्याला पडला.
बरं. बरं. हात तुमचा हा वर किती जात होता?
अं, ही हात अं, एवढ्याच्या पुढं वर जात नव्हता. आता सरळ कानाला लागायला लागला वर.
सरळ चालला. आणि आणि हा?
कानाला लागायला ही हात एवढ्याच्या वर जात नव्हता.
आता कुठं चाललाय?
आता एवढा चालला.
म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत गेलाय वर तो.
हा पंच्याहत्तर थोडा राहिलाय.
थोडा राहिलाय. बरं बरं बरं. तिसरी वेळ आहे आपली आजची.
तिसरी वेळ आहे.
ठीक आहे. काय नाव आहे?
कृष्णा दिनकर भोंडवे अ, पुणा जिल्हा तालुका मावळ दारुंब्रे गाव संत तुकाराम साखर कारखाना.
गाव कोणतं? बरं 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 बरं. अं, किती वेळ आहे आपल्याकडे आजची?
आता ही पाचवी वेळ आहे आजची.
आजची. किती बरं वाटतंय आता?
हो, पन्नास टक्के बरं हो.
पन्नास टक्के बरं वाटतंय. अगोदर काय काय त्रास होत होता?
लय त्रास म्हणजे चेन पडत नव्हतं मला सर.
बिलकुल.
मानापासून तर कमरेपर्यंत पाय एकदम गुडघ्यापर्यंत जाम चालता येत नव्हतं बसता येत नव्हतं.
चालता पण येत नव्हतं.
नव्हतं नव्हतं दुसऱ्या माणसाने धरून चालायचं.
बसता येत नव्हतं. दुसऱ्याचा आधार घेतल्याशिवाय चालता येत नव्हतं.
हो हो चालता येत नव्हतं.
आता बघा बरं चालून.
आता मी चालतो सर.
चला असं
स्वतःला चालता येत आता. असं चालता येत नव्हतं ना पहिले?
नाही नव्हतं.
कधीपासून?
हो चार महिने झाले सर.
त्याच्या अगोदर?
त्याच्यावर चांगलं वारी लावतो मी तर.
बरं आता कसं वाटतंय? पहिल्यासारखं वाटतंय का आता?
बरं झालं.
ऑपरेशन सांगितलं होतं?
दुई दोन ऑपरेशन सांगितलं.
कुठले कुठले?
मानच आणि कमराचं.
आता ऑपरेशन करावं लागेल का?
नाही नाही फरक पडला ना. हो फरक.
फरक पडला. पहिल्या दिवशी चेहरा कसा होता?
हो हो.
आज कसं वाटतंय?
आज हो हो फ्रेश हो हो सर.
फ्रेश वाटतंय एकदम हां? ऑपरेशनची गरज नाही आता. अं, आपल्याकडे ट्रीटमेंट सुरू करून किती दिवस झाले आता आजच्या
आज बरोबर तीन वेळा झाल्या आत्ता माझं.
तीन वेळा झाली. अं, कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो सावंतवाडी चंदगड.
म्हणजे कोकण.
कोकणमधून.
अ, तीन वेळामध्ये आधी जो त्रास होत होता
आता काय नाही फक्त कंबर तेवढी जरा हे होते नंतर मला अं, स- सर ब्लॉक नस ब्लॉक ब्लॉक झालेली आहे माझी.
कशाचा प्रॉब्लेम होता तुम्हाला? हं.
मग आता माझ्या पायावर मुंग्या येत होत्या त्या मुंग्या थांबल्या.
पूर्णपणे.
पूर्णपणे मुंग्या थांबल्या. परत माझ्या पाठ दुखत होती ती बी थांबली.
ती बी थांबली.
हां.
नॉर्मल कंबर दुखते फक्त.
नॉर्मल तेवढी कंबर दुखते माझी.
मग एकंदरीत सगळा विचार करता किती दुखणं कमी झालंय?
मला वाटतं पन्नास टक्के कमी झाला आता.
पन्नास टक्के कमी झाले. ठीक आहे ठीक आहे. नव्हे कुठून आले?
शिवाजी महादेव तोरंगे धाराशिव.
काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होता.
किती वेळ आहे आपल्याकडं?
तिसरी वेळी.
किती बरं वाटतंय?
ऐंशी टक्के बरोबर
ऐंशी टक्के बरं वाटतं आता जो पहिले त्रास होता तो त्रास आता नाही राहिला.
नाही ना बिलकुल नाही तसं त्रास.
गोळ्या वगैरे?
गोळी कसलीच नाही.
बंद आहे सगळं.
सगळं बंद बंद.
आ, इकडे यायच्या अगोदरपासून बंद केल्या का आधीच बंद होत्या?
नाही नाही, इकडे यायच्या अगोदर चालू होत्या.
आता बंद केल्या.
हा बंद केलं.
आता खायचं काम नाही ना?
नाही तसं आता तर नाही ना त्रास नाही.
गोळ्या बंद केल्या तरी त्रास बंद आहे. हां ठीक आहे ठीक
अरविंद भगवान येलपले मंगेवाडी.
गाव कोणतं? मंगेवाडी सांगोला तालुका.
हा सांगोला तालुका.
किती वेळ आहे आपल्याकडं?
पहिल्यांदा.
काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होत होता शीर दबलेली होती दबलेली होती.
हां.
आणि आता पन्नास टक्के फरक वाटतो.
किती वेळ आहे आपल्याकडं?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे.
हा.
ठीक आहे ठीक आहे. कधीपासून त्रास होता?
जवळजवळ दोन तीन वर्ष झालं.
तीन वर्षापासून. दवाखाना वगैरे?
भरपूर केले.
बरं बरं बरं. काय फरक नाही वाटला?
सर काय नाही काय.